परिणाम झाले.
नोव्हेंबरमध्ये हत्ती आले, बरोबर. नोव्हेंबरपासून आजपर्यंत इथे हत्ती चालू आहेत. येतात जातात, संध्याकाळी ते रात्री सहा वाजता येतात. एकटा आला निम्मी खाऊन जातो, सगळे आले संपूर्ण खाऊन जातात, काय ठेवत नाहीत.
काय काय खातात?
केळी खाला, आता सहाशे केळी होत्या माझ्या, ते संपूर्ण केळी खाल्ल्या. हां, जवळजवळ लहान माड लावलेले मी, ते जवळजवळ तीन ते चार वर्षाचे माड होते, किती पस्तीस, ते संपूर्ण त्यांनी उडवले, ते खाऊन गेले. आता मोठे माड इथे शिल्लक घेतो म्हणजे दोन हजार चारपासनं माड मारतायत माझे. दोन हजार पाचमध्ये ज्यावेळी आले हत्ती ना, त्यावेळी पंचवीस माड मोठे लागते मारले त्यांनी. नंतर बावीस बावीस आणि तेवीसमध्ये पंच्याहत्तर माड मारले आणि त्याच्यानंतर परत चाळीस माड मारले त्यांनी. मग त्यांच्या रेकॉर्डला आहे ना माझं सगळं पडलेलं. आणि जुना शेतकरी उत्पन्न क केलेलं मीच आहे इथे. एवढ्या एरियामध्ये कोणाचं उत्पन्न नाही, फक्त माझंच उत्पन्न आहे. आता इथे बघा फणसाची पंधरा झाडं आहेत, जवळजवळ आंबा गारपक जवळजवळ दहा आहेत माझी इथे. बांबूचे इतकी लागवड केलेली, बांबू एक ठेवला नाही त्यांनी, संपूर्ण बांबू केले. वर्षाला पाच हजार रुपये बांबूचे मिळायचे. मग आणि ज्यावेळी ते माड माझे मारले त्यावेळी पैसे किती मिळा मला मिळाले बघा, दोन हजार रुपये आणि चार हजारांनी. आत्ता त्यांनी दहा हजार केले. हां, मग असे जवळजवळ शंभर माड दोन ते चार हजारात गेले माझे लागते माड. म्हणजे एका माडाला किती उत्पन्न, एका माडाचं जवळजवळ एक लाखांहून भागण्यासारखं नाही. किमान पाचशे नारळ तो देतो वर्षाला एक माड. हां, त्याप्रमाणे वर्षाचा आपण हिसाब करा ना, आणि त्याप्रमाणे त्याचं वय किती असतं, शंभर वर्षाचं माडाचं. पण आपण ऐंशी ते सत्तरच धरूया. किती नुकसान झालं, करोडांनी रुपयाचं नुकसान झालं. पण आम्हाला मिळाले कितके, लाख दोन लाख रुपये मिळाले दोन हजाराप्रमाणे.
अ,